तर शेतकरी मित्रांनो, मी हा पारंपरिक पद्धतीने कापूस लागवड केली होती चार बाय सव्वा या माऱ्यावर. आता कापसाला पन्नास दिवस पुरे झाले आहेत. आता कापसाची हाईट आणि पात्या आणि भरपूर प्रमाणात पात्या लागलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता, एका झाडाला कमीत कमी पंधरा ते वीस पात्या आणि फुलं लागलेले आहेत, बघू शकता. आपण त्याची हे मोजू फळफांद्या, बघू शकता. इथून पासून सुरुवात झालेली आहे, एक दोन तीन चार आणि हे मागची पाच, ही सहा आणि ही सात, ही राहिली एक खाली, ही आठ, ही नऊ, ही दहा, ही दहा, ही अकरा, ही बारा आणि ही तेरा, ही चौदा, ही पंधरा, ही सोळा आणि ही सतरा. सतरा अशा पात्या पान फळफांद्या आणि पात्या झाडाला लागलेल्या आहेत. बघू शकता कपाशीची हाईट आता मांडेपर्यंत येत आहे आणि इथला झाडाने घेराव केलेला आहे की झाडाच्या पात्यां बोंड सुद्धा मोजायला हे होत आहे. बोंड तर नाही लागले अजून, पात्या लागलेल्या आहेत. तर क आता मी याच्यावर दुसऱ्या खताचा डोस घेणार आहे. दुसऱ्या खताच्या डोसमध्ये याच्यावर मी एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस हे खत घेणार आहे आणि एका एकरासाठी एक बॅग किंवा सव्वा बॅग याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही, कारण इथं युरिया आणि जास्त खत टाकल्याने इथं फळफांदीचा डिस्टन्स वाढतो. बघू शकता तीनच बोटं आहे, इथं पण तीनच बोटं आहे, कुठं कुठं तीन बोटं, कुठं कुठं अडीच बोटं आहे, इथं अडीच बोटं आहे. असं आहे. दुसरं खत टाकावे एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस. आणि उंची जर होत नसेल, अडीच बोटं असेल किंवा कापूस वाढत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये दहा किलो किंवा पंधरा किलो युरिया घेऊ शकतात आणि त्या फवारा घेऊ शकता याच्यावर दुसरा आशाटाप आणि हिमिडाक्लोरोपाईड सतरा पॉईंट आठ टक्के. आशाटाप हे पंच्याहत्तर पर्सेंटवाला घ्यायचं आहे तीस ग्रॅम आणि हिमिडाक्लोरोपाईड सतरा पॉईंट आठ टक्के घ्यायचं आहे. हे पंधरा एम एल घ्यायचं वीस लिटरच्या पंपसाठी आणि पंधरा लिटरच्या पंपसाठी दहा एम एल घेतले तरी चालते. असं ही दुसरी फवारणी आणि दुसरा खताचा डोस हा आपण आपल्या कपाशीला टाकायचा आहे.
तुम्ही बघू शकता झाडांनी किती चांगला घेराव केलेला आहे. आता बघू शकता. आता आपण एका झाडाच्या पात्यांची संख्या मोजू. आता बघू शकता तुम्ही, एक, दोन, तीन आणि ही छोटी चार आणि हे पाच, सहा, सात आणि हे आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा, तेरा आणि इथं छोटीशी चौदा आणि हे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस आणि ही एक चोवीस. एका झाडाला पंचास पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे. एका झाडाला आता कमीत कमी वीस ते पंचवीस पात्या लागलेल्या आहेत. आता फुलं लागायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. अजून याला हा पन्नास दिवसा झाल्यावर एक डोस टाकल्यानंतर, आता उद्याला टाकणार आहे मी याला डोस. डोस टाकल्यानंतर अजून याला पन्नास ते पंचावन्न पाते आणि बोंड दिसतील आणि ही नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकेल. बघू शकता प्लॉट एकदम ही क्षेत्र आहे माझं, पाच एकर शेती कापूस लागवड केलेला आहे मी. बघू शकता कापूस खूप जोरदार आहे. असं नाही की एकच झाड आहे, तुम्ही बघू शकता हे पण झाड तसंच आहे, हे पण, हे पण, हे पण झाड तसंच आहे, हे पण झाड तसंच आहे. कुठं कुठं हे बाद लावलेले आहेत ते थोडं छोटं आहे. बघू शकता हे झाड आहे, हे झाड आहे. असं काही नाही की एका ठिकाणी उभं राहून तिथं चांगले झाडं आहे तिथला व्हिडिओ बनवत आहे, असं काही नाही. संपूर्ण प्लॉटमध्ये बघू शकता तुम्ही, इथं पण तशाच पात्या आणि बोंड हे लागलेले आहेत, पात्या आणि फुलं बघू शकता, बघू शकता. असा हा आता पहिले खत मी दहा सव्वीस दिले होते आणि पहिली फवारणी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के ही केली होती. आता उद्याला आता प्लॉटला पन्नास दिवस कंप्लीट झालेले आहे. आता उद्याला मी प्लॉटमध्ये एकरी एक बॅग किंवा सव्वा बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि आशेटाप तीन दिवसांनी आशेटाप आणि इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के हा फवारा घेईन. आशेटाप हे तीस ग्रॅम घ्यायचं आणि इमिडाक्लोप्रिड हे वीस लिटरच्या पंपसाठी पंधरा किंवा दहा पंधरा लिटरच्या पंपसाठी दहा एम एल घेऊ शकता. आणि याच्यामध्ये औषधी टाकल्यानंतर शंभर ग्रॅम युरिया हा आपण टाकायचा आहे. शंभर किंवा सव्वाशे ग्रॅम असा याच्यात टाकायचा आहे. त्याच्याने पाने एकदम कवडे राहतात आणि युरिया हा अंतर्प्रवाही असल्यामुळे पानाची जाडी आशेटापमुळे वाढत नाही आणि पानं कवडे राहतात. तुम्ही बघू शकता आता मी वीस दिवस झालेले आहेत आता फवारणीला. तीस पस्तीस दिवसाला मी फवारणी घेतली होती, तर काही रोग नाही. आता बघू शकता पानं एकदम मऊ आहेत, एकदम अशी वाकडले तरी काही होत नाही. एकाच झाडाचे नाही, सर्व झाडांचे आहे. बघू शकता एकदम मोडत नाही कुठे, काही नाही, एकदम कवडे पाने झालेले आहेत आता. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी असेच व्हिडिओ शेतीविषयक आणि कापसाविषयक आणि मक्काविषयक व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असतो. तर धन्यवाद.